फॅब्रिकमधलं जबरदस्त कलेक्शन आलेलं आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कलर्स बघून घ्या, लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. ज्या मैत्रिणींनी आपल्या पेजला फॉलो नसेल केलं त्यांनी एकदा फॉलो करून घ्या.
नमस्कार सगळ्यांना.
ठीक, छान कलेक्शन आहे मैत्रिणींनो. कलर्स, डिझाईन सगळ्या बघून घ्या. खूप सुरेख डिझाईन्स त्याच्यावरती आलेल्या आहेत. तू ब्लाऊज बघ का इथे कालचे ब्लाऊज वेगळे दिसतात का मला? सेम आहेत? हां,
सेम आहे.
श्री स्वामी समर्थ. चला फास्ट बघायचे. वर्क बघून घ्या, एक नंबर वर्क आहे. लिनन कॉटन फॅब्रिकवरती हा ब्लाऊज पीस जाणार आहे. प्युअर लिनन कॉटनवरती, खादी लिननवरती हा ब्लाऊज जाणार आहे. हातावरती सुंदर वर्क येणार आहे. मध्ये मध्ये त्याच्यावरती सिक्वेन्सचं काम आहे. हे पहा, मध्ये मध्ये सिक्वेन्सचं काम आहे. साड्या मिळाल्या, खूप छान आहे. Thank you dear. Shri Swami Samarth. तर पाहून घ्या कलर्स. मॉस फॅब्रिक आहे, प्लेन साडी आणि त्याच्यावरती हा ब्लाऊज पीस येणार आहे. ब्लाऊज पीस पूर्ण 1 मीटर आहे मैत्रिणींनो. ब्लाऊज पीस पूर्ण 1 मीटर आहे. ठीक आहे, बुटी आहे पूर्ण साडीच्या ब्लाऊजवरती बुटी आहे आणि हाताला, दोन्ही हाताला ते इतकं सुंदर वर्क येणार आहे.
बुटी पण आहे.
खूप छान वर्क आहे मैत्रिणींनो. चल साडीचा कलर, पहिला कलर दाखव. Indigo blue colour. प्रत्येकाला ब्लाऊज सेम आहे, खोलू नको ती. आणि त्याला टसल्स आहेत, टसल दाखव. हे बघा, सुंदर टसल्स आहे. मॉस सिल्क फॅब्रिक आहे. मॉस फॅब्रिक, आमचं बोलताना चुकी होत आहेत. आणि हा मरून कलर जाणार आहे. बघा पुढे घे ना मरून कलर आरती, इथे घे ना मध्ये. हा हा बघा, व्यवस्थित फोटो घ्यायचा आहे. प्राइस जाणार आहे 700ला एक. ठीक आहे, 700ला एक. श्री स्वामी समर्थ. आणि हा जाणार आहे व्हाईन कलर, मॉस फॅब्रिक आहे. बघा आता फेसबुकवरती तो कलर प्रॉपर दिसतोय, यूट्यूबवरती तो एकदम पर्पल दिसतोय. ठीक आहे, प्राइस फक्त 700 रुपये, फ्री शिपिंग. मॉस फॅब्रिक आहे. सध्या म्हणजे खूप ट्रेंड चालू आहे याची. मोर पीसी कलर, प्लेन अखंड साडी प्लेन जाणार आहे. आणि ब्लाऊज पीस जबरदस्त ब्लाऊज पीस, त्याला टसल सुंदर आहे. याचा व्हिडिओ लवकरात लवकर बनवायचा चाललेला आहे. पाहू आता हा गुलबक्षी कलर जाणार आहे. ब्लाऊज पीस छान आहे. एक पीस खोललेला आहे तो दाखव ग. श्री स्वामी समर्थ. लाईक हार्ट करायचे आहेत मैत्रिणींनो सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. कॉफी कलर नाहीये राणी याच्यामध्ये. हे बघा सुंदर कलर आहे, सुंदर कलर आहे. ब्लाऊज बघा, इतका सुंदर त्याला ब्लाऊज पीस दिलेला आहे. सगळं खाली सिक्वेन्स तुम्हाला काम दिसतंय, त्याच्यावरती सिक्वेन्स आणि वर्क आहे. हे बघा वर्क, मागची बॅक साईड बघा, टोचणार नाही काही नाही. खादी लिननमध्ये जाणार आहे. श्री स्वामी समर्थ.
प्राईस फक्त 700 रुपये, फ्री शिपिंग. डायरेक्ट कुठल्याही कलरसाठी तुम्ही डायरेक्ट पेमेंट करू शकता. ठीक आहे. हा जाणार आहे मँगो कलर. हा प्रॉपर असा मँगो कलर. खूप छान कलर आहेत मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ. फास्ट लाईक हार्ट करायचे. सर्दी खूप झाली आहे म्हणून आरतीला बसवले लाईव्हला. पण रात्री 10:30ला पण लाईव्ह घेणार आहे आज मी. रात्री 10:30 वाजता पण लाईव्ह असणार आहे. बरं, झुरळांचं औषध आलेलं आहे. झुरळांचं औषध ज्यांना हवे त्यांना मिळणार आहे. सोमवारी डिस्पॅचिंग त्याची होणार आहे. साड्यांची आज होणार आहे. झुरळांचं औषध साडीबरोबर नसणार आहे, लक्षात घ्या. फुटलं तर साड्या खराब होतात, त्याच्यामुळे साडीबरोबर दिलं जाणार नाही, वेगळं असणार आहे. 400 रुपये फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे. ठीक आहे. झुरळाचं औषध 2-4 वर्ष झुरळं येत नाहीत. लावायचं कसं त्याचा डेमो व्हिडिओ मी एक थोड्या वेळात टाकते. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ. आणि बुकिंग नंबर, वहिनीचा नंबर तिथे दिला जाणार आहे. वहिनी नंबर टाक. बुकिंग नंबर झुरळांचा औषधाचा वेगळा आहे. ज्यांना माहिती नसेल तर माझ्याकडनं व्हॉट्सअप करून घ्या. 400 रुपये फ्री शिपिंगला झुरळांचं औषध जाणार आहे. सर्दी झाले ग ज्या, फुरफुर फुरफुर चालली आहे. <laughs> चला आता प्लेन घ्या. आता पार्टीवेअर कलेक्शन आपण पाहूया. स्टॉक आलेला आहे. ज्याला हवे त्यांनी डायरेक्ट पेमेंट करायचंय. श्री स्वामी समर्थ. कलर बघून घ्या. सिमर सिफॉन ऑर्गन्झा फॅब्रिक प्युअरवालं याच्यामध्ये जिमीचूमध्ये आलेले आहेत. हे जिमीचू नाही आहे. हे जे आहे ते जिमीचूमध्ये नाही आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हे जे फॅब्रिक आहे ते सगळं सिमर सिफॉन प्युअरवालं आहे. ठीक आहे. कलर चार्ट खूप मोठा आहे मैत्रिणी, हा कलर चार्ट खूप मोठा आहे. जांभळी कलर घेतलाय ना, तो वेगळा जांभळी आहे का? तोच आहे ना? आणि अनियन पिंक राहिलाय ना, अनियन पिंकच खोल मग. <coughs> श्री स्वामी समर्थ. 10:30ला घेणार आहे. हो ना, सर्दी जाम झाली आहे. <laughs> हा बघा, हा जाणार आहे ब्लाऊज पीस. कपडा एक नंबर आहे. मी चौघी बहिणींचा एक फोटो टाकणार आहे, त्यांचा रिव्ह्यू तुम्हाला इथे पाहायला मिळेल. या साडीचा खूप सुरेख आहे. श्री स्वामी समर्थ. हे बघा, खूप सुरेख साडी. प्राईस जाणार आहे 950ला एक, 1900ला दोन. दोन घेतल्या तर तुम्हाला 1800ला दोन जाणार आहेत. सॉरी मैत्रिणींनो, दोन घेतल्या तर 1800ला दोन जाणार आहे. रक्षाबंधन स्पेशल म्हणता येईल. साडीचं कलेक्शन पुन्हा आलेलं आहे. हवे तेवढे पीस मिळतील. कपडा तुम्हाला कळतो मैत्रिणींनो, बघा सॉफ्टनेस प्युअर आहे, त्याच्यामुळे ह्या गॅरंटेड कपडा आहे, प्युअर क्वालिटीचा आहे. त्यात 700-600वाला नाही आहे. ठीक आहे. प्राईज आपल्याकडे फक्त आणि फक्त
950.
950, फ्री शिपिंग ओनली महाराष्ट्रासाठी. ब्लाऊज पीस मोठा आहे. ठीक आहे. 950ला एक, 1800ला दोन. 950ला एक, 1800ला दोन. तुम्ही अनियन पिंक पाहिला, आता हा जाणार आहे फिरोजी कलर, डार्क असा फिरोजी कलर. शाईन बघा, तुम्हाला इथे कळते, क्वालिटी कळते. फेब्रिक एकदम सॉफ्ट आहे, मऊ लुसलुशीत आहे. असं हे कर ना, फेब्रिक असं हे चुरगळून दाखव, म्हणजे ते कळेल.
हा.
त्याचं दाखव. पर्पल ओपन आहे ना? हा तो, हा बघा, वाईन कलर, सगळे फ्रेश आहे बघा, एकदम प्युअर क्वालिटी. वजन एकदम हलकी फुलकी साडी आहे मैत्रिणीनो, एकदम लाईट वेट साडी, एकदम लाईट वेट साडी.
हलकी.
प्राइस फक्त आणि फक्त 950, 1800ला दोन. हा जाणार आहे जांभळी कलर. ब्लाऊज पीस मोठा आहे, लांबी रुंदीला साडी मोठी आहे, सॉफ्टनेस खूप आहे, लाईट वेट साडी. आणि हा जाणार आहे गुलबक्षी कलर, हा जाणार आहे गुलबक्षी कलर. खूप सुरेख साडी. ठेवून दे. Copper gold colour, copper gold colour ज्यांना हवा असेल, कॉपर गोल्ड पण एकदम वेगळाच कलर आहे, कॉपर गोल्ड कलर. आणि हा जाणार आहे तुमचा पिस्ता कलर, प्रॉपर पिस्ता कलर आहे. फेसबुकवर प्रॉपर पिस्ता दिसतोय आणि यूट्यूबवरती स्काय दिसतोय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि रात्री लकी ड्रॉ निघणार आहे, लाईक हार्ट करून घ्या. पूर्ण प्लेन आहे हेमांगी, पूर्ण प्लेन साडी आहे. साडी एक नंबर आहे. एक पीस ओपन करू का? तो वाईन हा उघड ना, हा वाईन उघडलेला आहे तो.
हो ना. हा.
हा बघा, अनियन पिंक ओपन आहे, तो दाखवते. आणि त्याचा पिक पण मी आता लाईव्ह झाल्या झाल्या एकदा त्याचा पूर्ण फोटो सुद्धा तुम्हाला दाखवते.
आता
पूर्ण प्लेन साडी आहे, एक नंबर क्वालिटी आहे मैत्रिणी. डोळे झाकून घ्या एवढं तरी मी गॅरंटी देऊ शकते. बुकिंग नंबर वहिनी टाकते. झुरळांचं औषध ज्याला पाहिजे त्याचा बुकिंग नंबर वहिनीचा असणार आहे, त्याच्यावरती बुकिंग करायचे. 3-4 वर्ष तुम्हाला फेस कंट्रोल करायची गरज पण नाही, एवढं सुंदर औषध आहे. लावण्याचं मी तुम्हाला एक व्हिडिओ करून टाकते. ते क्रीम बेस आहे. आणगत एक काडी घेऊन ये, माचीची काडी असेल बघ तिकडे किचनमध्ये देवाराच्या इथे. ठीक आहे.
मी हाताने
आणि हा एकदम वेगळा कलर आहे, हा कलर मला सांगता येत नाहीये.
अबोली, अबोलीसारखं वाटतं ना.
अबोली पण नाही का, ती वेगळाच कलर आहे.
नाही.
हा इंग्लिश कलर म्हणून म्हटला जाईल. चल बाजूला घे. आता बांधणी दाखवणार आहे. श्री स्वामी समर्थ. रात्री 10:30ला लाईव्ह असणार आहे. 10:30ला सिंगल कलेक्शनचा सेल असणार आहे. रात्री 10:30 वाजता सिंगल कलेक्शनचा सेल असणार आहे.
त्याची स्टील
हा आरती डेमो देणार आहे. कुठली साडी ओपन करणार आहे? बांधणीचा पण स्टॉक भरपूर आलेला आहे.
हातात आल्यावर लगेच वापरा.
हाही कलर आलेला आहे. ती डबल झाली नाही, तो ग्रीन वेगळा आहे. मोठा कलर चार्ट आहे मैत्रिणींनो. बांधणी 1000ला एक, 1900ला दोन. बांधणी साडी 1900ला दोन येणार आहेत, 1000ला एक येणार आहे. कुठली उघड ते आपली पर्पल उघड ना. बरं गिल ग्रीन उघड, चल आज ग्रीन उघड.
ही उघड ना, तुला आवडले ना ही ग्रीन? हातात घेतली आणि ठेवली कशाला?
हा, मी तेच बघते.
घे ना वहिनी, तू वाईन कलर नाही घेतलेला, तो बघ तिकडे वरती वाईन आहे. सिंगल वाईन, वाईन आलाय ना. हा फुल वाईन आहे ना तू. हा कुठला उघडते? वाईन उघडते तो उघड. चल, सगळे कलर आहेत. ऑरेंज, ऑरेंज कलर कुठे ठेवला? हा आहे. सगळे कलर दाखवते मैत्रिणींनो. हा बघा, फुल वाईन मध्ये पण आहेत, भरपूर कलर्स आहेत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हो ना, अजिबात येत नाही झुरळ. आता कसं तुमच्या श्रावण गणपतीची साफसफाई सुरू होते, साफसफाई झाली का लावून टाकायचं. आता पण तुम्ही श्रावणाची साफसफाई ज्या मैत्रिणी करता येईल त्यांनी आपल्या किचन ट्रॉल्यांमध्ये आतून लावायचं, काही प्रॉब्लेम येत नाही. हे बघा, हा एकदा बॉटल उघडली का ती लगेच संपवायची, ती अर्धी ठेवेल महिन्यात आणि पुढच्या महिन्यात अर्धी वापरेल, तसं होत नाही.
एकदा बॉटल खोलली तर पुन्हा संपवायची.
एकदा झाकण उघडली त्याचा इफेक्ट तेव्हा सुरू होतो.
कलर.
अजिबात आली नाही ज्योतिताईंकडे. हे बघा, पदर बघून घ्यायचा आहे, गोल्डन जरीचं. परत उलटी साईड दाखवते. आरती ना ती स्वतःकडे घेते, ती विसरून जाते. आणि हा बघा, पूर्ण जरी आहे मैत्रिणींनो, सिल्क आहे, फॅब्रिक सॉफ्ट आहे, लाईट वेट आहे. पदर बघून घ्यायचा आहे, सुंदर असा गोल्डन जरीचा पदर. हा जाणार आहे काठ. ब्लाऊज पीस दाखवते, वाऱ्याने तसं होतंय. घ्या. श्री स्वामी समर्थ, जय सद्गुरू. वहिनींना दाखवू. ही बघा आरतीताईला बघा, आणि इकडे वहिनी. आणि हा जाणार आहे ब्लाऊज पीस, हा जाणार आहे ब्लाऊज पीस. आम्ही कुणाला लपवत नाही, आमचं अख्खं खानदान लाईव्ह मध्ये दिसतं. <laughs> श्री स्वामी समर्थ.
हा आपला.
आणि हा आपला प्रसिद्ध कलर, पर्पल कलरला ब्लू कलरचं कॉम्बिनेशन, जांभळी कलरचं कॉम्बिनेशन. प्राईस जाणार आहे 1000ला एक, दोन घेतल्यात तर 1900ला दोन. कलर कॉम्बिनेशन बघून घ्यायचे. हा बघा, बॉटल ग्रीनला वाईन कलरचं कॉम्बिनेशन. सगळे जरी आहे मैत्रिणो, सिल्कचं फॅब्रिक आहे. झुरळांचं औषध 400 रुपयाला आहे. वहिनीचा नंबर तिथे दिलेला आहे, त्याच्यावरती नसेल तुम्हाला भेटत तर मला सांगा. हेही बघा, कसला सुंदर असा वाईन कलर, मस्त असा मर्जंटा आहे, प्रॉपर मर्जंटा कलर आहे मैत्रिणींनो. ज्यांना मर्जंटा प्रेमी आहेत, सिंगल कलर, तो पूर्ण सिंगल कलर.
फुल सिंगल कलर आहे.
ठीक आहे, डायरेक्ट पेमेंट आहे कुठल्याही कलरसाठी. ड्रायकलिंगचे आहे ते, ओरिजिनल सिल्क आहे, ड्रायकलिंग साडी आहे, ओरिजिनल सिल्क आहे, खड्डी सिल्क आहे हे, त्याच्यामुळे हे ओरिजिनलच आहेत.
हा पण सिंगल रेड.
ड्रायकलिंगचं आहे, 4-5 वेळा घालायचं ताई आणि मग धुवायची. आपण कधी घालतो, एखाद्या कार्यक्रमाला घालतो आणि आणून लगेच सोडतो. फॅन खाली थोडं वाळवायचं, आपल्या घामाचं अंग लागलेलं असतं, थोडं वाळवलं का मग ती तुम्ही कपाटात ठेवून द्या, काही होत नाही.
Single colour red.
Single colour red मधला, बॉटल ग्रीन दाखवलं सिंगल. श्री स्वामी समर्थ.
बघा, येलो कॉम्बिनेशन पण आलेलं आहे. येलो कॉम्बिनेशन पण आलेलं आहे. येलोला बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. प्राईस जाणार आहे. तुम्ही आमची फॅमिली आहात काय, सगळ्यां बसल्यावर आम्हाला एनर्जी येते. <laughs> हो ना. हे बघा, मस्त कॉम्बिनेशन आहे. 1000ला एक. वहिनी किती हो ना, लाजतात वहिनी खूपच. <laughs> बायकाच आहेत सगळ्या बघायला. हो ना, तरी सुद्धा पहिलं तिचा स्वभावच तसा आहे. आरतीताई अबोली आहेत आणि ती लाजरी आहे, असा आमच्याकडे आहे. हा जाणारे चटणी कलर बघा. हा जो कलर आहे ना, प्रॉपर चटणी कलर आहे आणि त्याला बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. प्राईस जाणार आहे 1000 रुपये, फ्री शिपिंग ओनली महाराष्ट्रासाठी. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग चार्जेस तुम्हाला पडणार आहे. बघा, ऑरेंजला राणी कलरचं कॉम्बिनेशन, ऑरेंजला राणी कलरचं कॉम्बिनेशन. 1000ला एक, 1900ला दोन. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहेत. हा जाणार आहे मेहंदी ग्रीनला मरून कॉम्बिनेशन, मेहंदी ग्रीनला मरून कॉम्बिनेशन. प्राईज 1000ला एक, 1900ला दोन. कपडा खूप छान आहे मैत्रिणींनो. खूप विकल्यात, पण परत ट्रेंड सुरू झाली, परत आपल्याकडे आल्या. श्री स्वामी समर्थ. बघा, खूप सुरेख असा कलर, मस्त पदर, रिच पदर आहे मैत्रिणींनो. चिकू कलरला, हा प्रॉपर चिकू कलर आहे, तुम्हाला वेगळा दिसतोय पण हा चिकू कलर आहे. चिकू कलरला रेड मरून कॉम्बिनेशन आहे, रेडिश मरून कॉम्बिनेशन आहे. चलो जांभली. आणि हा जाणार आहे छान असा बॉटल ग्रीनला mustard mango colour, mango mustard आहे, मँगो मस्टर्ड कलर आहे बॉटल ग्रीनला. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. लाईक हार्ट तुमचे दिसत नाहीत मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ. आणि हा जाणार आहे ऑरेंज कलरला मस्त जांभळी कलरचं कॉम्बिनेशन, ऑरेंजला जांभळी कलरचं कॉम्बिनेशन. डायरेक्ट पेमेंट आहे कुठल्याही कलरसाठी. आणि हा जाणार आहे तुमचा बेबी पिंक कलरला राणी कलरचं combination, proper baby pink colour. मधला जो भाग आहे तो बेबी पिंक कलर आहे आणि लास्ट आहे, लास्टमध्ये राणी कलरचं कॉम्बिनेशन त्याला आलेलं आहे. चला आता ते राहू दे, त्याच्यावरच ठेवू. ती झुरळाचं औषध एकदा दाखव. बघा आता झुरळाचं औषध कसं लावायचं, आरतीताई डेमो देत आहेत, घ्या औषध घ्या. हे बघा, श्री स्वामी समर्थ. दोन घेतल्या तर बांधणी 1900 रुपयाला दोन आहेत. गॅरंटेड औषध आहे, खूप जणींनी घेतले, ज्यांनी ज्यांनी घेतले त्याचा रिव्ह्यू द्यायचा आहे झुरळाच्या औषधांचा. 400 रुपये फ्री शिपिंगला. बघा असं लिक्विड येतं आणि याचं क्रीम टाईप बेस आहे, ते असं घ्यायचंय.
क्रीम क्रीम बेस.
आता हे आता फोडलंय तर मला माझ्या मी शॉपवर आता लावणार का, तर हे तुम्हाला नाही मिळणार.
आणि ट्रॉलीमध्ये वगैरे, कपाटाला.
ठीक आहे, ट्रॉलीमध्ये वगैरे तुम्ही व्यवस्थित लावायचंय.
आपण साईडला.
किचनच्या ट्रॉलीच्या खाली लावा, कुठेही लावा, त्याला काहीही प्रॉब्लेम नाहीये.
काही सुकून जातो, धुवायचं नाही.
धुवायचं नाही, फक्त सुकून जातं. आता समजा ट्रॉली आहे तर आता एखादा तुम्हाला मी छोटा डेमो देते, सरक पुढे मागे जा.
ट्रॉली.
हे बघा, आता तुमच्या ट्रॉलीचा बेस असा आहे.
आपल्या सारखं लावून.
आता समजा ही ट्रॉली आमचं किचनचं हे आहे, किचन म्हणते, आमचं कपाट आहे हे साड्या ठेवायचं.
हो.
तर तुम्ही हे बघा असं आतमध्ये आतल्या साईडनी असं लावायचं, बाहेरून लावलं तरी काय नाही, पण वॉश नाही करायचं, पुसायचं नाही.
बाहेरून लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही.
3-4 वर्ष झुरळं येत नाहीत मैत्रिणी.
सुकून येऊ दे.
असंच तुम्ही किचनमध्ये सुद्धा करू शकता. ठीक आहे. जिथे जिथे तुम्हाला वाटतं वॉश बेसिंगच्या खाली तिथे जास्त आहेत, हे बघा असं आम्ही सुद्धा शॉपवर लावतोय आता. ठीक आहे. तर चला पटापट बांधणीच्या साड्या बुकिंग करायच्या. तर इतके सुंदर सुंदर कलर्स आहेत मैत्रिणींनो, कसले भारी कलर आहेत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चलो लाईक हार्ट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या. रात्री 10:30 वाजता आपण दोन्ही लकी ड्रॉ घेऊया. आत्ता मी वाफ घेणार आहे आणि रात्री 10:30ला लाईव्ह घेणार आहे, तर रात्री आपण लकी ड्रॉ घ्यायचे. तर त्याच्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि पेजला फॉलो. बऱ्याच मैत्रिणींना फॉलोचे टॅग नाही आहेत, तर त्यांनी फॉलो करून घ्यायचं आहे. भेटूया रात्री 10:30 वाजता. Bye bye.
एक माशी.